महादेव बाबाच्या समोर कुस्ती लागले ना, ती लई चांगली कुस्ती लागल्या, लई चांगली कुस्ती लागल्या. सगळी तारेतली गाडगे भय जातात असं काय नाही हो. सगळी दहाळी दुर्वा होत नसते. 100 200 किती पोर कपडे घाला, ए कपडे घाला, चला जाऊ कपडे घाला जाऊ. चिठ्ठ्या जमा करून घ्या. रावतम नाना तुम्ही थोडं पुढे येऊन बसा. या इकडे पुढे साईडला येतो जागा, या इकडे लय मागे बसला, इकडे या पुढे. मुंबई महापौर केसरी रवींद्र गायकवाडचा पट्टा शेटफळेकर तिकडे विजय झाला नाही, पंचाचा निर्णय. वा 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 आबा, तुम्ही मस्त वर म्हणून त्याला ताकद नसता का? आपल्याला माहित आहे काय मारण चाललंय ती. पाण्यातला मासा झोप घेतो कायचा जावे त्याच्या वंश तेव्हा काय इच्छा गोचालेला अक्षय नळलेला इच्छा. वा वा वा, हो हो हो, काय त्याला घरात घेऊन जातो का काय? विजयाने कधी हुरळून जायचं नसतं बाळा, अपयशाने कधी खचायचं नसतं. यशाचं शिखर चढत असताना नम्रता शीतलता असावी लागते, त्यावेळेला यशाचं शिखर चढता येतं. हाय का अजून आबा, हीच माल चांगला आहे मार्केटचा आहे. हो, बिन पावडरीचा, बिन डोसाचा, बिन इंजेक्शनाचा ओरिजिनल माल आहे. जितू साहेब, ओ जितू साहेब, हीच माल मार्केटचा ओरिजिनल. 100 18 निखिल खांडेकर आटपाडीचा लय नाचत होतो प्रत्येक मैदानावर. 13 नंबर दर्याबाव कोळेकर आटपाडीचा मानाचं श्रीफळ देऊन बुवा बडरे वस्ताद यांचा सन्मान होता. 100 200 300 चला. हे दीपक पुढे लक्ष दे. दीपक सन्मान व्हायला लागला, इकडे फिरवते कॅमेरा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये दगडू चौगुलेचा पट्टा. 1 मिनिट नाना, तिकडे कॅमेराकडे बघा की. ओ नाना, त्या कॅमेरा तिकडे. हे दीपक 22 नंबरची कुस्ती लागते. 11वरती ओम खरात आटपाडीचा आणि सार्थक पुजारी हा खरसुंडीचा शेतफळाला सराव करतो. मुंबई महापौर केसरी रवींद्र गायकवाड, मुंबई महापौर केसरी रवींद्र गायकवाड यांचा सन्मान होता. मुंबई महापौर केसरी रवींद्र गायकवाड यांचा सन्मान इथं पार पडतोय. रविभाऊ, हा सन्मान माजी डेप्युटी सरपंच अनिल चव्हाण यांच्या शुभ हस्ते होता. अनिल चव्हाण यांच्या शुभ हस्ते हा सन्मान पार पडतो.
चल परदेशी चल, येतोय, थांबा थांबू दे थोडा वेळ. खेमीची पकड घेतलेल्या हे बाहेर न बोलायचं नाही रे बाळा, आपल्याला माहिती आहे काय मरण चाललंय ते. दीपक ते तुम्ही हाताला.
इकडे जाई. हॅलो, गावात आहे. हा, हिला काय त्याला हा मा फोटोच काढाय. हा, आणि असं ठेवा आहे सेकंद.
मुंबई महापौर केसरी रवींद्र गायकवाड यांचा सन्मान पार पडलेला. नाना खांडेकर यांचा सन्मान पार पडतोय. सोहम कोडलकर आटपाडीचा पवार यांना विनंती करतो, यांच्या शुभाचा सन्मान होतो. विष्णू हनुमाने आणि गोळी बांधलेल्या गोळी पाठी हात टाकायचा. नामदेव बदरेचा बट्टा आटपाडीकर विजय झालेला आहे. पंचाचा निर्णय, विलास उठा, पुस्तकाचा सन्मान करा. 18 निखिल खांडेकर आटपाडीचा 20 मयुरेश बर्मे आटपाडीचा बुरंगले शेतपळाचा 19. शंकर मासाळ आटपाडीचा आणि अभिषेक सरगर हा करगणीचा पोरगा शेतपळा सराव करतो. तातोबा हनुमाने तळे तातोबा हा संभाजी सन्मान करायचा होता, केला का? तानाजी माने यांच्या हस्ते सन्मान होत.